अनेक महत्त्वाची अपडेट समोर येते. कसपटेंच्या घरी सध्या पिंपरी पोलीस दाखल झालेले आहेत. आपण बघतो कसपटेंच्या घरातली काही दृश्य समोर येतात, ज्यामध्ये पिंपरी पोलीस जे आहेत ते आता दाखल झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. अधिकचा तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. पिंपरी पोलीस जे आहेत ते कसपटे यांच्या घरी दाखल झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे सध्या अधिकची माहिती देतात. वैभव, आपण बघतो दृश्यांमध्ये पोलीस आपल्याला बघायला मिळत आहेत, कशा पद्धतीने तपास सुरू आहे?
उदय सामंत जे आहेत ते काही वेळामध्ये इथे दाखल होतील. त्यांच्या बंदोबस्तासाठी पोलीस आले असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या पोलिसांचा तपासाशी थेट काही संबंध नाही असं त्यांचं म्हणणं आहे. स्थानिक पोलीस ठाण्याचे पोलीस आहेत आणि उदय सामंत या कुटुंबाचे, कसपटे कुटुंबाची भेट घेण्यासाठी इथे येत आहेत. त्याच्यामुळे पोलीस जे आहेत ते बंदोबस्तासाठी आले. दरम्यान बाकीचे जे फरार आरोपी आहेत या फरार आरोपींच्या शोधासाठी पथकं रवाना केली असल्याची माहिती जी आहे ती पिंपरी चिंचवड पोलिसांकडून देण्यात आलेली आहे आणि त्यांचा शोध जो आहे तो जोरात सुरू आहे. rajendra hagawane आणि त्यांचा मोठा मुलगा जो आहे यांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
बरं, कशा पद्धतीने त्यांचा तपास केला जातो किंवा शोध मोहीम राबवली जाते याबद्दल काही माहिती आहे?
नाही, पोलीस.
निश्चित, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
साताऱ्याच्या माण तालुक्यात दमदार पाऊस कोसळला. अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. अकोल्यात मागील 8 दिवसांपासून पावसानं धुमाकूळ घातलाय. त्यामुळे काही गावांतील केळी बागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर काही ठिकाणचा वीज पुरवठाही खंडित करण्यात आला होता. नाशिकच्या जिंदाल कंपनीमध्ये अग्नितांडव पाहायला मिळालाय. 2 दिवसानंतरही ही आग विझलेली नाही. या आगीमुळे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण निर्माण झालंय, तर परिसरात काळा पाऊस पडल्याचा दावा स्थानिकांनी केला. गोंदिया जिल्ह्यात झालेल्या पावसाने शेतकरी पुन्हा संकटात सापडलाय. पावसामुळे रब्बी हंगामातील कापूस ठेवलेला धान पिकाला मोठा फटका बसलाय. लोणावळ्यात पावसाचा जोर कायम आहे. मुसळधार पावसानं पर्यटकांना चांगलंच झोडपून काढलंय. परिसरात गारवा पसरल्यानं पर्यटकांसह नागरिकांनाही दिलासा मिळालाय. बीड जिल्ह्याला पावसानं चांगलं झोडपून काढलंय. शेती पिकांसह फळबागांचं प्रचंड नुकसान झालंय. उन्हाळी बाजारी कांदा पिकाचंही मोठं नुकसान झालंय, तर शेतातही पाणी साचल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सांगलीच्या मिरजमध्ये मुसळधार पावसामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची दुरावस्था झाली आहे. उद्यानात पाणी साचून त्याला तलावाचं स्वरूप आलंय. कोट्यवधीचा निधी पाण्यात वाहून गेल्यानं आयुक्तांच्या कार्यालयात निदर्शनं करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. यवतमाळ जिल्ह्याच्या झरी तालुक्याला पावसाने चांगलंच झोडपून काढलं. स्टेट बँकमध्ये 1 फूट पाणी साचल्यानं कर्मचाऱ्यांची मोठी धावपळ झाली.
अमरावती शहरात मुसळधार पाऊस पडला. शहरातील राजकमल चौक मार्केट परिसरातील दुकानांमध्ये पाणी शिरलं. रस्त्यावरही पाणीच पाणी साचलं होतं. लातूर शहरात मागील 5 दिवसांपासून बरसत असलेल्या पावसामुळे लातूर पालिकेच्या स्वच्छता विभागाची पोलखोल झाली आहे. मुसळधार पावसामुळे गटारीतील पाणी रस्त्यावर आलंय, त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे सकाळपासून पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. मान्सूनपूर्व पावसाच्या सरींनी परिसर जलमय झालाय. उत्तर सोलापुरात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार बॅटिंग केली, त्यामुळे ओढे, नदी, नाले खळखळून वाहू लागलेत. सर्वत्रच पाणी साचल्यानं नागरिकांचे मात्र हाल झालेत. भर पावसात वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुण्यातील पोलीस कर्मचारी रस्त्यावर उतरलेत. गुडघाभर पाण्यात थांबून वाहतूक कोंडी सोडवणाऱ्या पुणे वाहतूक पोलिसांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. चिपळूण तालुक्यात सर्वच ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावली. मान्सूनपूर्व पावसामुळे प्रवासी आणि व्यापाऱ्यांची चांगलीच धांदल उडाली. बाजारपेठे दरम्यान जागोजागी सकल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. धाराशिव जिल्ह्यात काल रात्री पुन्हा पावसानं हजेरी लावली. धाराशिवमध्ये 9 दिवसात 46 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मुळशी तालुक्यात मुसळधार पावसानं चांगलंच झोडपलंय. अनेक ठिकाणी झाडं कोसळली आहेत, त्यात काही वाहन चालक किरकोळ जखमी झालेत. तर झाडं कोसळल्यानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सातारा जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. डोंगर दऱ्यात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सांगलीच्या तासगाव तालुक्यातील डोंगरसोनी गावासह तालुक्याच्या पूर्व भागाला पावसानं झोडपलंय. या पावसामुळे नाले आणि ओढ्यांना पूर आलाय. या पावसामुळे शेतकरी सुखावले असून खरीपाच्या कामांना गती मिळणार आहे. रायगडच्या अलिबाग आणि मुरुड तालुक्याला पावसानं झोडपलंय. अलिबागमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. अमरावती जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं उन्हाळी पिकांचं अतोनात नुकसान केलंय. आखतवाडा शेत शिवारात तब्बल 6 लाखांचं नुकसान झालंय. त्यामुळे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. राज्यात अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस दाखल झाला असला तरी अमरावतीच्या मेळघाट परिसरात पिण्याच्या पाण्याचा संघर्ष संपलेला नाही. मेळघाटमधील खडीमल गावात हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागते.
छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे 1000 हेक्टरवरील फळबागांना फटका बसलाय. पावसाने झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. नागपूर जिल्ह्यातील काटोल, नरखेड, उमरखेड, कामठी आणि हिंगणा तालुक्यात झालेल्या वादळी पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. काही घरांची पडझड झाली आहे तर अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलीत. पावसाच्या तडाख्याने ऐतिहासिक फुलेवाड्यातील चबुतऱ्यावरील छताचा भाग निखळला. सतत पावसामुळे वाड्याच्या छतावरील कौले आणि लाकडी भाग निखळलेत. प्रशासनाने त्वरित दखल घेऊन दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यात पावसाच्या हजेरीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जवळपास 2 हेक्टरवरील टरबूज शेतीचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. जुन्नर तालुक्यात पावसाने केळी पिकांचं मोठं नुकसान झालं असून केळीचं पीक जमीनदोस्त झालंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याने सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जळगावातही वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे काही अंशी नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. दिवसभर उन्हाच्या झळ्यांनी त्रस्त झालेल्या नागरिकांना पावसामुळे दिलासा मिळालाय. लातूरमध्ये पावसानं जोरदार कमबॅक केलंय. काही काळ विश्रांती घेतल्यानंतर आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. वादळी वाऱ्यासह कोसळणाऱ्या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. चाकण आळंदीत मुसळधार पावसाचं आगमन झालंय. यावेळी रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतुकीवर त्याचा परिणाम झालाय. अकोल्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळला. जोरदार पावसामुळे वीज पुरवठा खंडित झालाय. पावसामुळे पिकांना फटका बसल्यानं शेतकरी संकटात सापडला. रत्नागिरीतही मान्सूनपूर्व पावसाची सुरुवात झाली आहे. रत्नागिरीला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पहाटेपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. सलग 2 दिवसांपासून सुरू असलेल्या वळव्याच्या पावसामुळे मावळमधील रस्ते जलमय झालेत. सर्वत्रच रस्त्याची कामं सुरू असल्यानं चिखलातून मार्ग काढणं अवघड झालंय. पावसाळ्यापूर्वी कामं होणं अपेक्षित असतानाही कामं पूर्ण न झाल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. पुण्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली. शहरातील काही भागात पावसाच्या जोरदार सरी बरसल्यात. त्यामुळे काही ठिकाणी वाहतूक कोंडी देखील झाली.
गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे पिकांना धोका निर्माण झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. रब्बी हंगामातील धान पिकाला पावसाचा फटका बसलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचे कष्ट वाया गेलेत. जळगावच्या चाळीसगाव, पाचोरा आणि भडगाव तालुक्यात पावसाचा कहर पाहायला मिळाला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने केळी, पपई, लिंबूच्या फळबागा जमीनदोस्त झाल्यात, तर मका, ज्वारी आणि बाजरीचंही अतोनात नुकसान झालं. रायगडच्या रोहा तालुक्यात पावसाने धुमाकूळ घातला. व्यापारी वर्गाला पावसाचा चांगलाच फटका बसला. शहरातील मुख्य बाजारपेठ पाण्याखाली गेल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. मुंबईत मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सर्वत्र जोरदार पाऊस कोसळतोय. नवी मुंबईच्या वाशीत भिंत कोसळली, तर वादळी वाऱ्यामुळे वाशी नाका फ्रीवेची सीमा भिंतही कोसळली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने मोठा अनर्थ टळला.
बारिश आ रहा है, इस वजह से मैं ठीक से वीडियो नहीं ले पा रहा हूँ.
वसई विरार मीरा भाईंदरला रात्री पावसाने झोडपून काढलं. रात्री उशिरा कामावरून परतणाऱ्या चाकरमान्यांचे पावसामुळे मोठे हाल झालेत.